सांगली जिल्हा शिवसेना व जत तालुका शिवसेना शिंदे गटाच्या वतीने उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे शिष्टमंडळाने घेतली भेट सांगली जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मान्य संजय बापू इगुते जत विधानसभा संपर्क संपर्कप्रमुख मान्य योगेशजी जानकर जत शिवसेना प्रमुख अंकुश शिवाळे विधानसभा प्रमुख प्रवीण औरादी जत तालुक्याचे उद्योजक महादेव हिंगमरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे भेट घेतली जत नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली यावेळी सर्व अधिकार जिल्हाप्रमुख व संपर्क प्रमुख संपर यो योगेजी जानकर यांच्याकडे देण्यात आले असून त्यांच्या आदेशाने सर्व निवडणुका ताकदीने लढवण्याच्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या यावेळी महादेव हिंगरे यांच्याकडे पक्षाने जत विधानसभा प्रमुख म्हणून त्यांची निवड करण्यात आली त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी जिल्हा प्रमुख संजय बापू इबुते मान्य योगेजी जानकर यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन मुंबई येथे जत तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समित्या व जत नगर परिषदेच्या सर्व निवडणुका ताकदीने लढविणार असल्याची माहिती त्यांनी मुंबई येथे दिली महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार एकनाथ साहेब खासदार श्रीकांत साहेब यांच्या आदेशानुसार जतमध्ये बरेचशी महाराष्ट्राचे शिंदेसाहेब असताना बरेचशा योजना आपण आणल्या तिथे पाठपुरावा केला आणि त्या चांगल्या प्रमाणे अंमलातही आहेत आता तुझा फायदा नक्की जतच्या नागरिकांना झाला जर तालुक्यात काम करत असताना सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला प्रेम दिलं काही कारण असतो दुसऱ्या पक्षाच्या दुसऱ्या कामानिमित्त की तालुक्यात जिल्ह्यामध्ये मला साहेबांनी लक्ष केंद्रित करायला सांगितलं आणि आता परत एकदा साहेबांच्या आदेशानुसार त्या पुढच्या पण पुन्हा एकदा मध्ये मी येत आहे आणि लवकरच आपल्या भेटीला येत आहे आणि लवकरच काय पुढे कार्यक्रम असतील काय असेल आमचे तालुका प्रमुख असतील आणि ते सर्व नेते ते तुम्हाला कळवतीलच आणि आज आमचे जिल्हा प्रमुख विभुते साहेब आज इकडे आले त्यांचं आम्ही स्वागत केलेलंच आहे आणि चांगलं नाही उमिद आहे की जात तालुका असेल तानापूर आठवाडी असेल आणि अजून मतदारसंघ आहेत ते चांगल्या प्रकारे नवीन उमिदीने परत एकदा पुढे येतील एक आणि इथे शंभर टक्के शिंदे साहेबांचा बाळासाहेबांचा आणि धर्म आनंद दिगे साहेबांचा भगवा फडके हीच अपेक्षा धरतो आणि त्यांना परत एकदा त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो आणि जात तालुक्यासाठी अजून काय करता येईल का ते मी निश्चितपणे प्रयत्न करतो आज मुंबई येथे शिवसेनेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय योगीजी जानकर साहेबांना भेटण्यासाठी जत तालुक्याचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलो होतो आजची भेट खऱ्या अर्थानं माझी जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर आमचं दोघांचं नातं हे मैत्रीचं गावातलं शेजार धर्म आणि पक्ष असा असल्यामुळं एक सदिच्छा भेट त्यांची घेण्यासाठी या ठिकाणी आलो यथोचित त्यांनी आमचा मान सन्मान केला परंतु जत तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून यापूर्वी जत तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम केलं जसं की दोन हजार कोटीची महिशा योजना असेल एकवीस गावच्या सरपंच निवडून आणून आपला दाखवलेला करिश्मा असेल अष्ट्याहत्तर कोटी योजना आपल्या जत शहराची असेल अनेक प्रयत्न जानकर साहेबांनी या ठिकाणी जत तालुक्यासाठी केलेले आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती करायला लागलो की साहेब आपण परत एकदा जत तालुक्यामध्ये लक्ष घाला आता मी शिंदे साहेबांना आम्ही त्या ठिकाणी साखळं घातलं की योगे जानकर साहेबांच्यासारखा माणूस परत एकदा सांगली जिल्ह्याला त्या जर आम्हाला मिळालं तर मला खात्री आहे की जर तालुक्यामध्ये परिवर्तनाची नांदी आहे आज प्रचंड लोक अस्वस्थ आहेत त्यांना नव्या नेतृत्वाचं त्या ठिकाणी अपेक्षा आहे तुम्हाला खात्री आहे की योगीजी जानते साहेब आता इथे चार दिवसात येणार आहेत आणि नक्की आम्हाला त्या ठिकाणी बळ मिळेल धन्यवाद प्रेस द बेल आयकन